शेतकरी उभा आहे, जो कसतोय, ज्याचं उभं पीक आहे, त्याच्या नावाने सातबारा झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. काही का असेना, बघूया आपण. कॉम्रेड्स, बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, ज्या जिल्ह्यातून मी येतो त्या जिल्ह्यामध्ये कॉम्रेड शामराव परुळेकर, कॉम्रेड गोदावरी परुळेकर आणि ज्या जिल्ह्यामध्ये लाल झेंड्याला गोळी लागू नये, मला लागली तरी चालेल, अशा प्रकारच्या आदिवासी बहादरांनी, कॉम्रेड जेठ्या गांगड जे पहिले शहीद झाले, झेंड्याला गोळी लागू नये, माझ्या छातीला गोळी लागली तरी चालेल, आणि ज्यांनी छातीवर गोळी घेतली त्या जिल्ह्यातून मी येतोय आणि संघर्षाचा वारसा आहे. आजही त्या जिल्ह्यामध्ये कॉम्रेड अशोक ढवळे, मरियम ढवळे आम्हाला नेटाने मार्गदर्शन करतायत. कॉम्रेड, ह्या जमिनी काढून घेतल्या जाणार, काढण्याची कारच त्यांनी सुरू केलेली आहेत. आपला संघर्ष आहे, परंतु तुम्हाला माहिती असेल, आता बऱ्याचशा प्रकल्पांचा उल्लेख झाला. हे प्रकल्प आमच्या पालघर जिल्ह्यामध्येही आहेत. आता शक्तीपीठ महामार्ग याचा उल्लेख झाला. कोणासाठी करताय, कशासाठी करताय? ज्याच्या जमिनी घेतात त्याचं काय? ज्या जमिनीवर गेल्या 10 पिढ्या आम्ही जगलोय, आमची पिढी उद्ध्वस्त करताय, आमची जमीन घेऊन येणार आहे तुम्ही, 10 पिढ्या तुम्ही उद्ध्वस्त करताय, कोणाचा फायदा करताय? याला विरोध किसान सभा करते, संपूर्ण देशभरामध्ये लाल झेंडा करतो. परंतु आता तुम्हाला माहिती असेल कॉम्रेड, 2024-25मध्ये सभागृहामध्ये एक बिल आणलेलं आहे, एक विधेयक आणलेलं आहे. कोणतं? 22 एप्रिलला आपण सर्व रस्त्यावर उतरलो होतो. जनसुरक्षा, ते जनसुरक्षा विधेयक नाहीये, ते सरकार ह्या चोरांची सुरक्षेचे विधेयक आहे. ते चोर सुरक्षा विधेयक आहे. आपलं विधेयक आपल्यासाठी विधेयक आहे का ते? नाही. मला रेशन मिळत नाही, मी लाल झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार. मला वनपट्ट्याची जमीन मिळत नाही, मी लाल झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार. मी गायरानची जमीन कसतो, मला मिळत नाही, मी लाल झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार. तुम्ही रस्त्यावर उतरू नये म्हणून हे विधेयक आणलेलं आहे. काय अर्बन नक्षल म्हणजे कोण आहे अर्बन नक्षल? काय आहे त्याची व्याख्या? सभागृहामध्ये आणलेलं आहे, अजून चर्चा झालेली नाहीये. आताच्या पावसाळी अधिवेशनमध्ये चर्चा होईल. मी सभागृहामध्ये आपण मला पाठवलेलं माझं माझं कर्तव्य आहे. मी विचारेन प्रश्न मुख्यमंत्री महोदयांना की याची व्याख्या जरा सांगा, नेमकी काय आहे? जनसुरक्षा विधेयक म्हणजे नेमकी व्याख्या काय आहे सांगा. संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे, आमच्याकडे तोच ते एक पर्याय आहे.